बघा, एका दुकानदाराने वस्तूच्या किमती शेकडा 20ने वाढवून लिहिल्या आणि वाढवून लिहिलेल्या किमतीवर शेकडा 10 सूट दिली तर दुकानदारास होणारा शेकडा नफा किती सर? शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. किंवा सूट ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रश्न, दुकानदाराने वस्तूच्या किमती शेकडा 20ने वाढवून लिहिल्या, ओके, आणि वाढवून लिहिलेल्या किमतीवर शेकडा 10 सूट दिली तर प्रश्न असा, दुकानदारास होणारा शेकडा नफा किती? ओके, लक्ष द्या. प्रश्नामध्ये जी वस्तू दुकानदार विकत आहे त्या वस्तूची किंमत दर्शवली का? नाही सर. मग आता प्रश्नाची सोडवण, लक्ष द्या. वस्तूची किंमत 100 गृहीत धरू. या वस्तूच्या किमतीलाच मूळ किंमत असं म्हणतात. इंग्रजीमध्ये प्रिन्सिपल अमाऊंट असं लिहितात. ओके, आता ह्या वस्तूची मूळ किंमत, प्रश्नामध्ये वस्तूची किंमत दर्शवली नाही. वस्तूची किंमत 100 रुपये आपण गृहीत धरत आहोत. गृहीत धरलेली वस्तूची किंमत 100 इथं मांडा गुणीला. प्रथमतः दुकानदार वस्तूची किंमत 20% वाढवून लिहित आहे. मग हे समीकरणबद्ध करायचं कसं? 20% वाढ म्हणजे 100वर 20 वाढ, म्हणून अंशामध्ये 120 छेदामध्ये 100. शेकडा 20 वस्तूच्या किमतीमध्ये दुकानदार वाढ करत आहे. मात्र नंतर वाढवलेल्या किमतीमध्ये शेकडा 10 सूट देत आहे. ही झाली लेकरांनो वाढ, वस्तूची वाढवून लिहिलेली 20% किंमत किंवा शेकडा वाढ, शेकडा 20 प्रमाणे वाढवून लिहिलेली किंमत, समीकरणबद्ध. ओके, आता वाढवून लिहिलेल्या किमतीवर दुकानदार शेकडा 10 सूट देत आहे. मग देत असलेली ही सूट शेकडा 10 मांडायची कशी?
शेकडा 10 म्हणजे 100वर 10 रुपये सूट. लक्षात आलं तुमच्या? म्हणून छेदस्थानी 100, अंशस्थानी 90. याचा अर्थ 100 रुपयाची वस्तू शेकडा 10 सुटीप्रमाणे केवळ 90 रुपयात. ही 10% सूट, ही 20% वाढ. अशा पद्धतीची ही रचना, ही मांडणी तुम्हास करता यावी. ओके, लक्ष द्या, इथं या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला आणि या दोन शून्याला हे दोन शून्य गायब झाले. इकडं 1 गुणिला अंशामध्ये 12, परत गुणिला 9, हा गुणाकार 12 परत 9 आणि हा गुणाकार 12 नम अष्टोदश. हे 108 काय उत्तर आलं हो सर? लक्ष द्या, हे 108 एकंदरीत या सगळ्या व्यवहारात वस्तूची जी मूळ किंमत 100 आहे त्या 100 रुपये किमतीचे तो 108 रुपये करत आहे. प्रश्न, दुकानदारास होणारा शेकडा नफा किती सर? मित्रांनो, या 108 मधून वस्तूची जी मूळ किंमत आहे, प्रिन्सिपल अमाऊंट वजा करा, उत्तर 8. हे उत्तर काय हो लेकरांनो? हा शेकडा नफा. ओके, दुकानदारास मिळणारा हा किंवा होणारा हा शेकडा नफा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. सूट आणि शेकडा नफा या घटकावरील अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे तर माझी शेकडा नफा आणि सूट ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.